हा बघा, अरे बापरे, काय भारी वाटतंय, एकच नंबर जम्बो पीस. हा? अरे वा, खूप छान, अप्रतिम. श्री स्वामी समर्थ. हे बघा कितीतरी भारी भारी डिझाईन आहेत. आता आम्ही मंदिर घेतलेलं आहे आणि आता पूजेचं सामान जे जे हवं आहे ते घेणार आहेत ना पटकन स्नेहा. तर हे बघा, आम्ही जुनावाला काढलाय आणि आता हा नवीन ताईने दिला होता, आपल्याला पाठवला होता, तो लावलाय. बघा किती सुंदर असं वाटतंय ना लुक. आणि हे आपण उज्जैनवरनं आणलेला कालभैरव बाबांच्या इथनं. बोला जय श्री महाकाल. सानूला लागली भूक, ती ट्युशन मधनं आली ना. हे घे तुझी डिश.
हँड वॉश केलं तिने.
हँडवॉश केलास? सानूनी दोन पराठे घेतलेत खायला मेथीचे आणि आता इथे तिसरा झालाय आणि चौथा रेडी होत आहे. इसे कहते खाना, दबा के पराठे को घी लगाना. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, तर तुम्हाला सर्वांना आमच्याकडून नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. आणि बघा आज पहिला दिवस आहे आणि येल्लो कलरचा आम्ही आता सगळ्यांनी येल्लो कलर, म्हणजे सानू पण आज येल्लोच कलर घालणार आहे.
माझं येलो नाही, पण माझं येलो मध्येच येते ना, कारण माझ्याजवळ होते दोन शर्ट, पण ते मला भेटतच नाही.
येल्लो मध्येच येतोय. हा येल्लो टाईपच कलर आहे ना.
काल वाटते बॅग मध्ये टाकलं ना, तर हा शर्ट घातलेला आहे, तो मॅच होतो येलो मध्ये.
ते टाकलं आपण त्याच्यात वरती ठेवले पॅक करून. हा हा हो, येल्लो वाटतोय थोडा.
तर तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवलं घरातली साफसफाई केली, मग नंतर असं पण सांगितलं एंडला का अजून थोडंसं काम राहिलेलं आहे, तर बाल्कनी बाहेरची धुवायची आहे. पुन्हा हा सोफा आहे, सोफ्यासाठी आम्ही नवीन कवर मागवलं, तर याच्यावरती कवर पण टाकायचा आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आजपासून नवरात्र चालू झाले आहेत, म्हणजे देवी बसलेले आहेत प्रत्येकाच्या इथे. तर आम्ही ना देवघर म्हणजे जो मंदिर आहे ना आमचा गणपती बाप्पाचा, तो थोडासा म्हणजे क्रॅक झालाय, म्हणजे खराब झालाय तो क्रॅक होऊन
ऍक्च्युली असं मी ऐकलेलं आहे की जेव्हा पण काहीतरी तुटते वगैरे तर आपण ते चेंज करायला पाहिजे, कारण ते थंडीत होते, म्हणजे ते यूज म्हणजे आपण मध्ये यूज नाही करू शकत.
चेंज करून. हा हा बरोबर बरोबर
तर खूप महिन्यापासून आमचे ते बघा, आपल्याला जर या गोष्टी माहिती नसते तर ठीक आहे, पण आम्हाला हे गोष्टी माहिती डोक्यात आहेत तर त्या गोष्टी तसेच घडत जातात, त्याच्यापेक्षा चेंज केलेलं बरं आहे.
माहित आहे. हा
तर आम्ही विचार केला नवरात्रीचा पहिला दिवस आहे, एकदम मस्त चांगला दिवस आहे, आपण मस्त असं बघून एक मंदिर आणूया, थोडा मोठा पण आणूया, चांगला आणूया.
हम्म.
आता बघूया
तर आता सर्वात पहिले ना आपण मार्केटमध्ये जाऊया आणि मंदिर बघूया चांगला, पूजा सामान हा ते सर्व घेऊन येऊया, पूजा करूया आणि पूजा झाल्यावरती बघूया काय बनवून दाखवायचं ना.
पूजेचं जे काही सामान आहे ते सगळं आणूया. हा हा चालेल.
तर चला कंटिन्यू, आता सर्वात पहिले मार्केटला जाऊया. आणि हा ज्यांनी बघा आता दोन तास अगोदर
किती ऑर्डर झाले बघा आता.
आ दोन तास अगोदर मसाल्याच्या ऑर्डर आल्या तर पटकन पॅक करून घेतला. कसं प्रत्येकाला टायमिंग वरती भेटलेलं तर एकदम बरं वाटतंय.
हा हो भेटला पाहिजे, कारण आता नवरात्री पण आहे, काहीतरी नवीन रेसिपी पण ट्राय करू शकतात.
किती दोन तासामध्ये ऑर्डर आले? चौदा ऑर्डर आलेत.
हां,
तर या चौदा ऑर्डर पटकन मी पॅकिंग करून घेतल्या, स्नेहाने ॲड्रेस टाकले आणि आता मी जातो कवर ऑफिसमध्ये.
ॲड्रेस टाकलाय.
पहिला पहिला आपण कवर ऑफिसमध्ये जाऊया, ही मसाले देऊया, मग नंतर आपण डायरेक्ट मंदिर आणायला जाऊया.
हां, कवर ऑफिसमध्ये जाऊया मग त्याचं. चालेल.
तर चला कंटिन्यू राहा.
मी यांना बोलत होते लवकर करूया, तरी पण लेट झालेलंच आहे. पण जाऊ द्या, फर्स्ट डे चालतंय. आपण आता उद्यापासून लवकर करूया ना.
ओके. तर आता आम्ही मंदिर बघायला आलो. ते बघ किती मस्त मोठे मोठे आहेत, पण आपण रेंटच्या घरामध्ये काय एवढे मोठे तर नाही घेऊ शकत. कसं भरपूर मोठा आहे दादा, आपण एवढा मोठा रेंटनी राहतो आम्ही दादा, एवढा भरपूरच
मग तो चालेल.
खूपच मोठा आहे.
मोठा झाला तो. वन आर के मध्ये राहतोय, वन बी एच के मध्ये नाही. तसं तुमचे मस्त आहेत स्टाईल डिझाईन वगैरे.
हा, नवीन नवीन डिझाईन आहे ना गं?
हम्म इकडे बाहेर पण एक बघ, श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे इथे.
ना जास्तच पाहिजे तर मग.
हा ना, इथे आहे ना.
हा बघ, हा बघा
काय प्राइस आहे याचा? खूप सुंदर
लाइटिंग आहे, लाईट पण आहे आतमध्ये.
श्री स्वामी समर्थ.
लाइटिंग आहे का? ओके.
काय याची प्राइस आहे?
याची सतरा पाचशे आहे, देईन कमी करून.
सतरा हजार पाचशे. तर याच्या अगोदर ना आम्ही सेक्टर एकोणीस मध्ये बघितलं, तर तिथे काय आम्हाला म्हणजे डिझाईन भेटले नाही, साईज पण मोठी होती.
साईज खूप सारे आहे.
तर आता सेक्टर अठरा मध्ये आलो. ते बघा इथे मंदिर दाखव ना दादा. तर यांच्याकडे एवढेच डिझाईन आहेत मंदिर, एवढेच मंदिर आहेत ना, जसं आपल्याला पाहिजे तसं इथे पण नाही. चल दुसरी इथे बघायचं.
दुसरे तर बघायला लागेल.
तर आता आपण सेक्टर अठरा मध्ये आलो. बघा किती छान छान इथे तर भरपूर व्हरायटी आहेत ना.
आणि यांच्याकडेच आपण एक तो घेतला व्हाईट वाला,
आपण लास्ट टाइम यांच्याकडनंच घेतलेला व्हाईट वाला. हा
पण तो तुटला लगेच ना, ते फायबर आहे.
हम्म भरपूर बघा किती आहे तिथे मंदिर, जसं पाहिजे तसं, पण आपल्याला जसं पाहिजे तसं आहे का बघूया आता इथे जातो. लास्ट इयर तुमच्या जवळच घेतलेला आम्ही मंदिर, व्हाईट कलरचा फायबरचा.
छोटा होता का?
हा त्याच्यामध्ये लाईट पण होती, एवढी साईज होती. काय प्राइस आहे त्याची?
जसं आता मोठा साईज घेतला की एकतीसशे रुपयाला मोठा येईल.
एकतीसशे रुपयाला.
मोठ नाही, हा मोठावाला.
याच्यापेक्षा मोठा येईल, मोठावाला एकतीसशे आणि छोटावाला
छोटा छोटा घेतला तर अठराशे रुपयाला.
अठराशे रुपयाला का?
ते बघा तो वुडनचा, तो मी ऑनलाईन मध्ये दाखवत होते ना तुम्हाला, तसा ओम आहे तो.
नक्की.
कसा वाटतो तो?
हा हा वाला कसा आहे ओमचा
ब्राऊन.
तो पहिला साईज घेतला ना तर तो आपल्याला तीन हजार नऊशेलाच आहे.
उडनचा? हा तीन हजार नऊशे रुपयाला.
ड्रॉ वगैरे सगळं.
हा वाला पण बघा कसं आहे, हे याच्यामध्ये आतमध्ये लाकूड आहे, वरती कोटिंग आहे पत्र्याची, पण छान वाटतंय.
कोटिंग आहे पत्रे
आपण मध्ये ओम पण आहे बघा. याची काय प्राइस आहे?
पण जसं आता हा कसं प्रॉपर आमचा गुजरातचा स्टॉक आहे.
अच्छा अच्छा, गुजरातचा स्टॉक आहे.
हा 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 वाला पहिले होतं ते पंचवीसशेचा, पण आता घेतलं तर एकवीसशे पन्नास पर्यंत.
एकवीसशे पन्नास रुपयाला. आणि ज्याचा मोठा घर असेल त्या घरामध्ये बघा किती छान अप्रतिम वाटेल ना. याची काय प्राइस असणार दादा? आम्हाला नाही घ्यायचं, पण आपली युट्यूब फॅमिली बघ अंदाज
अंदाज म्हणजे मोठा असेल तर एकोणीस हजार असेल मोठा.
एकोणीस हजार पर्यंत. हा लाकूड कुठला आहे? सागाचा आहे, आंब्याचा आहे?
हा हा नाही, हा आंब्याचा आहे, सागरचा ते वाला.
सागाचा हा वाला. हा बघा, अरे बापरे काय भारी वाटतंय, एकच नंबर Jumbo piece.
हे मोठा आहे, जम्बो पीस आहे. त्याच्यात छोटेही आहे.
अच्छा,
या साईडला.
ओके.
हा हे बघा त्याच्यातले छोटी साईज.
हा,
मग याची काय प्राइस आहे?
तो अं, पहिले साडे पंधरा हजारचा होता, आता डिस्काउंट मध्ये तेरा हजार पाचशे.
हा, तेरा हजार डिस्काउंट मध्ये.
स्वामी समर्थ
स्वामी समर्थचं पण आहे बघा इथे.
किती छान.
लाइटिंग असतं ते.
हा फ्लायबरच आहे ना?
हा, ते
अरे वा, खूप छान, अप्रतिम. श्री स्वामी समर्थ, मस्त छान. याची काय प्राइस आहे दादा?
तो आता ऑफर मध्ये घेतलं तर नऊ हजार आठशे ला.
नऊ हजार आठशे रुपये. अशा बघा कितीतरी भारी भारी डिझाईन आहेत. दादाचा शॉप सेक्टर अठरा मध्ये आहे. प्लॉट नंबर किती आहे दादा सांगा, आपली युट्यूब फॅमिली येईल.
एक प्लॉट नंबर एक,
प्लॉट नंबर एक. शॉपचं नाव काय आहे?
असं बघ,
जय भवानी फोटो फ्रेम.
जय भवानी.
हे असं घेतला होता छोट्या साईज मध्ये, हा पण छान वाटतोय.
हा छान आहे, मस्त वाटतंय.
याचे छोटे साईज आहे.
पण अं, छोटी, पण ते फायबरचं ना बरोबर नाही वाटत, नंतर क्रॅक बिक होतात ते, ते भरपूर प्रॉब्लेम होते त्याचा वाटतं ना
लाकडीचं घ्या, लाकडीचं घ्या नाही तर म्हणजे लाकडीला दिवाचं टेन्शन नसतं.
लाकडीचा. आणि जो आपण बघितला आता वरचा तो कुठला आहे?
हा फर्निशिंग मॉडेल आहे, फर्निचर आणि अक्रेलिक मिक्स आहे.
हा प्रॉब्लेम्स वगैरे आहे का त्याच्यामध्ये?
हे म्हणजे कसं आहे, आता याला चालतं दिवा वगैरे, ही याला ट्रे दिली आहे.
हा हा हा
अक्रेलिकला फक्त बाहेर ठेवायचं, आतमध्ये नाही ठेवायचं दिवा.
बघा छोटे छोटे पण आहेत मस्त.
ते ग्लॉसी ते साठ साठ रुपयाला.
फ्रेम काय स्टार्टिंग पासून आहेत आता तुमच्या इथे? साठ रुपये. श्री स्वामी समर्थ महाराजांची पण आहे बघा इथे. काय प्राइस आहे याची?
आता जर मोठी घेतली तर सोळाशे रुपयाला
सोळाशे रुपयाला. तरी साईज काय असेल हिची?
असेल. अशी तीन फूट पेक्षा मोठी आहे, हाईटला वीस इंच, एकवीस इंच पर्यंत आहे.
अच्छा. हम्म. फायनली आपण ना हा मंदिर चॉईस केलेला आहे. मंदिरच ना, देवघर.
हा, मंदिर टेम्पल आहे.
हा
भिंतीवरती आपण हे करू शकतो ना?
हा, त्याला
भिंतीवरती लावू शकते ना?
हा, तेच.
हुक दिलंय, फक्त लावताना खाली थोडस सपोर्ट लावा.
हा अच्छा.
त्याला हुक दिलंय, लावल्यानंतर खाली दोन सपोर्ट लावा, म्हणजे खालून सपोर्ट भेटेल मस्त.
हम्म हम्म. कसं वाटतंय बघ स्नेहा, आताच बघून घे.
छान छान वाटत सर्व.
इथे ड्रावर पण आहे.
हा, इथे इथे आपण नैवेद्य वगैरे ठेवतो.
हा इथे नैवेद्य ठेवू शकतो. इथे जरी आपण दिवा ठेवला तर काही चान्सच नाही ना काला व्हायची.
बाकी आपले ले
दादा तुमचा एकदा कॉन्टॅक्ट नंबर बोला, जर आपली युट्यूब फॅमिली इंटरेस्टेड असणार तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
nine seven six eight two seven double zero three four.
हा आणि सेक्टर अठरा मध्ये प्लॉट नंबर एक.
उलवेमध्ये आहे, सेक्टर अठरा, प्लॉट नंबर एक.
आणि आता खूप जणांना असं वाटेल का हा प्रमोशन व्हिडिओ आहे, तर प्रमोशन व्हिडिओ नाही.
हो, आम्ही रॅन्डमली आलोय. बघा कितीतरी दुकानमध्ये आम्ही फिरलो, पण आम्हाला इथेच येऊन हे आवडलंय. हा, कारण लास्ट टाइम घेतलेला
लास्ट इयर पण आम्ही तुमच्या जवळलाच घेतलेला.
या साईडला.
कारण दादांकडे कसं डिझाईन्स खूप सारे असतात, तर आपण चॉईस करून घेऊ शकतो.
आपण दोन दुकानामध्ये गेलो पण तेवढे काही डिझाईन बघायला नाही भेटल्या.
आणि दोन तीनच होते त्यांचे.
पण हा बघा पूर्ण भरलेला आहे देवघरामध्ये बघा, जसं पाहिजे तसं.
तुमच्या आवडीचं तुम्ही घेऊ शकता.
आणि इथे फ्रेम पण मिळतील. फायनली आता आपण मंदिर घेऊन चाललो. आता आम्ही मंदिर घेतलेलं आहे आणि आता पूजेचं सामान जे जे हवं आहे ते घेणार आहेत ना पटकन. स्नेहा
नारळ आणि
एक नारळ द्या, ओटीचं सामान द्या.
नाही, बरोबर आहे ना तांब्यावरती?
चांगलं घे. फायनली आपण पूजेचं सामान घेतलेलं आहे. जायचं मग आता, चला.
हो. तर बघा आता आपण घरी आलोय आणि आपण मंदिर पण आणलेलं आहे. एवढा मोठा घेतलाय ना, मस्त वाटतंय ना उलट.
हम्म आवडलं ना तुला पण?
हा मग छान आहे. आता लावल्यावरती कसं वाटते बघू, पण आपण मस्त ठेवू.
आणि बघा इथून आम्ही मंदिर काढलेले आहेत. तर आता प्लंबरवाल्याला फोन केला होता, दहा मिनिटात येते. तोपर्यंत स्नेहाने बघा मला करांदे दिलेले आहेत खायला. हे बघा स्नेहा, तू काय खाणार मग? ॲपल. तर हे करांदे ना मला खूप आवडतात ना खायला. आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेली आहे, पण ते अलग आहेत ना, ते जमिनीच्या आतमध्ये म्हणजे जमिनीतून हा ते कडू लागतात, पण त्याचा करसटपणा आणि कडूपणा घालवण्यासाठी काय करावं लागतो ते सुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ना.
हो, ते कडू लागतात ना.
पण हे जरा हे अलग आहेत, ते जमिनीच्या आतमध्ये येतात आणि हे जो करंदाचा ताना असतं, वेल असते ना, त्याच्यावरती येतात. आता या दोन्हीमध्ये फरक काय असते, एका या दोन्हीमध्ये काय फरक असते, तर हे वरती येतात ना करंदे, हे गोड लागतात, म्हणजे एवढे पण गोड नाही, तर लगेच तुम्ही समजणार का ॲपल संत्री मोसंबी सारखं असं नाही. तर हे म्हणजे याला गोड बोलतात, म्हणजे कडू तुम्हाला वाटणारच नाही खाता वेळे, आणि ते वाले कडू लागतात. या करंदे खायला. हम्म जशी खाते पण नाही खात, गोड लागतात, मस्त लागतात. त्याच्यात काही फीलच नाही होत, म्हणजे असं कडू वगैरे लागतात म्हणून. हे बघा तुम्हाला आता काढून दाखवतो, हे बघा. हम्म मस्त बॉईल झालं स्नेहा, एकदम परफेक्ट.
छान झालं ना.
हा मंदिर लावण्यासाठी आता प्लंबर पण आलेले आहेत. तर किचन मधला पण आपलं काम थोडंसं बाकी आहे, म्हणजे पाणी लीक होते खाली, तर ते आता करून घेतो. सर्वात पहिले व्हाईट सिमेंट लावायचं आहे, मग त्यानंतर आपण मंदिर लावूया.
तर बघा आता मंदिर कसं फिट करायचं ते आपण बघतोय.
क्या नीचे इसके लिए क्या है ये टीव्ही काय
बरोबर वाटते, पण थोडं या साईडला पाहिजे का बाबा महाकालचे?
कुठं इकडं बस.
हा असा पाहिजे, हा थोडा.
तर हे बघा आम्ही जुनावाला काढलाय आणि आता हा नवीन ताईने दिला होता, आपल्याला पाठवला होता, तो लावलाय. बघा किती सुंदर असं वाटतंय ना लुक.
हम्म.
आणि हे आपण उज्जैनवरनं आणलेला कालभैरव बाबांच्या इथनं. बोला जय श्री महाकाल
महाकाल आणि पंचमुखी हनुमान.
महाराज की जय.
मस्त सेटअप झालेलं, किती सुंदर वाटतंय ना. आता लुक चेंज झालेला आहे एक प्रकारे, कारण आपण ते एकच बघून बघून असं वाटते, पण आता नवीन लुक बघा किती सुंदर दिसते.
हम्म हा बघा किती सुंदर लाइटिंग दाखव ना स्नेहा जरा, ऑन ऑफ करायला लागेल ना.
तर आता हा दाखवते. हो
हे बघा, अरे वा, खूप छान, मस्त, अप्रतिम.
सुंदर दिसते
हा, खूप छान. आणि त्याच्यामध्ये ना म्हणजे मंदिरामध्ये ना ओम आहे ना, एकदम भारी वाटते हा पण.
की एकदम लाईट. हो, आ तुम्ही बोललेला आपण ओम असेल तेच घेऊ ना मंदिर. बघ किती सुंदर दिसते ना.
हा, आता थोड्या वेळात आम्ही मार्केटमध्ये जाणार आहोत, हार फुल घेऊन येणार आहोत आणि पूजा करणार आहोत.
पूजा करणार आहोत चांगली. आता मी सगळं दिवे वगैरे भरून ठेवले घीनी, आता पण संध्याकाळी पूजा करू.
हम्म.
म्हणजे आता काय सात वाजेपर्यंत कंटिन्यू.
ओके, जस्ट तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून आम्ही असं दाखवलंय ना. सानू पण आली स्कूलमधनं,
येलो तिला मध्ये मस्त ड्रेस घालतात, तिला ते नको, हेच पाहिजे तिला.
तिला आता ती रेडी होते, ट्युशनला जायचंय. जय श्री महाकाल. तर हे बघा, आमची आता पूजा वगैरे झालेली आहे, तरी पण एक तास झाला ना पूजा करून आपण.
हो
आणि हे बघा, इथे तुम्हाला मिसिंग वाटत असेल म्हणजे ते आंब्याचे टाल मार्केटमध्ये आज कुठंच नाही, पानच नाही भेटले कुठंच.
हो, पानं म्हणजे.
पण आता पूजा वगैरे झाली, जे काही आता केले मनापासून आम्ही पूजा केलेली आहे.
आणि कसं आहे, खूप लोक घट बसवतात, पण आमचं कसं आहे, आम्ही पहिलेच ठरवलेलं आहे जो पण आपलं स्वतःचं घर नाही होत तो पण आम्ही घट बसवणार नाही. तर देवी बघू आपली देवी कधीपर्यंत आपल्या म्हणजे मनातली इच्छा पूर्ण करते.
हा, आपल्या कुलदेवी आपली चिंबारेबाईंची इथं पण जायला लागेल.
हा, तिथे पण जायचं आहे आपण, लवकरच जाऊया, एक दोन दिवसात जाऊया.
हा हा,
आणि कसं घर झालं ना की सगळी गोष्टी करायला खूप छान वाटतं. आम्ही गणपती बाप्पा बसवण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत, देवीचा घट करण्यासाठी एक्सायटेड.
एक्सायटेड आहोत.
खूप साऱ्या गोष्टी आहेत जे आपल्याला स्वतःच्या घरात फील करायला मजा आहे. हे पण आपलंच घर आहे, कारण आपण रेंटनी राहतो, यूज करतोय, पण ते फील बोलतात ना की आपला आहे, आपण सगळं इंटेरियर करणार, देवी बसवणार, मज्जा येईल, किती भारी ना.
हा, हम्म. तर हे बघा आता आमची, हा बोल ना, काय बोलते?
तर आता हा बघा, नाही आता मी बोले पूजा बघा किती सुंदर असं, तरी मंदिर चेंज केलं. आणि आम्हाला आम्ही आज विचार करतो बसून की मंदिर चेंज केलं, लास्ट इयर पण आम्ही नवरात्रीमध्येच नवीन मंदिर आणलेला,
नवरात्रीमध्ये जेव्हा विसर्जन होत होतं तेव्हा.
विसर्जनचे म्हणजे एक दोन दिवस अगोदर घेऊन आलेलो आम्ही पहिल्या दिवशी.
हा, आणि यावेळीच नवरात्र बसल्यावर पहिल्या दिवशी.
तर
तुम्हाला सर्वांना कसं वाटलं आपला मंदिर नवीन देवघर कसं वाटलं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो
आणि हे बघा इथे लिची बघा, लिची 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 लिची.
बेबी
एक दादा आहे, दादानी कमेंट केलेली का काय कुठले कोणता प्रकार आहे म्हणून, तर हा पॅरेटमध्येच येतोय, फरक एवढाच, हा एक्झॉटिक बर्ड्स आहे, अमेरिकन साऊथ अमेरिकनचा हा बर्ड्स आहे.
कोणता प्रकार आहे अमेरिकन.
याचं नाव आहे सन कॉर्नर. जसं आपला पोपट म्हणजे त्याला तोता बोलतो आपण, मिठू बोलतो, तसं तिथला इंडियन मध्ये आला.
हा, ते आपल्या इंडियन मध्ये आले, पण हे बाहेरचं आहे. आणि यांची स्पेशियस मध्ये पण खूप प्रकार आहे, जसं जेंडे कॉन्यूर, सन कॉन्यूर, अजून पण खूप सारे कॉन्यूर असतात.
हा हा, आणि हा ना, हा जो तुम्ही आता बघताय ना लिचीला, याचं नाव आहे सन कॉर्नियर. याच्यामध्ये येतो, मकाऊच्या स्पेशीज मध्ये येतो.
मकाऊचा छोटा व्हर्जन बोल, कारण मकाऊ खूप मोठा असते, त्याच्या छोटा मिनी आहे.
हा, बॉन्डिंग भरपूर झाली आमच्यासोबत, स्टेप अप.
हा, टेरेस वरती पण मीला घेऊन जाते डेली, थोडा बघते ती आणि घरी येतो मग.
हा, हम्म, हे बघा कलर बघा आता तुम्हाला मस्त दिसत असेल.
लिची बोल ना, आता बोलत नाही पण पहिल्यासारखा.
लिची लिची ममा ममा.
लिची बोल मग कशी बघते.
कारण जी मोल्टिंग होते ना, जेव्हा बर्डची मोल्टिंग होत असते ना, म्हणजे नवीन पंख येत असतात ना, तेव्हा त्या भरपूर ॲग्रेसिव्ह होतात. त्यांना समजत नाही काय करायचं आहे ते.
हा, आणि त्यांना मग आपण त्यांची भरपूर काळजी करावी लागते
याला केअर करावी लागते. तर यांची हिची आम्ही भरपूर केअर करतो. केअर म्हणजे हिचा खाना पिना सर्व, डाईट वगैरे ते सर्व बघलं.
आणि तिला टाइम जास्त द्यायला लागतं आपण, म्हणजे तिच्याकडे जास्त अटेन्शन पाहिजे तिला.
हां हां
जर नाही दिला ना मग भरपूर ओरडते.
हां.
जसं तुम्ही आता ऐकलंच ना कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही बोलताना किती ओरडत होती ती.
कालच्या हम्म, चल बस जाय ते जा.
तर बघा जेव्हा आपण मंदिर हे फिटिंग करत होतो तेव्हा ना एक काकीचा फोन आला. काकी म्हणजे कोण, जे भाविका पाटील म्हणून ताई आहेत, ते आपल्याकडून ऑर्डर करत असतात नेहमी जेवणाची, मसाले पण घेतात.
त्यांची आई,
हा म्हणजे आई करतात, भाविका पाटील ताईंचं नाव आहे. हा मुलगी, ताई म्हणजे मुलगी आहे, ओके.
मुलगी त्यांची.
तर ताईनी ना ताईनी कॉल केलेला यांना की स्नेहा वहिनी खाली पाठवा. मी त्यांना एवढा फोर्स केला घरी या चहा तरी घ्या, अजिबात नाही आले. का मी पन्नास वेळा तरी मी बोलले असणार.
<laughs>
बर्थडेचा गिफ्ट घेऊन आले मी. मला वाटतं ना की ते कसं काय ना काही पाठवत असतात. जेव्हा मी यांना ऑर्डर देतात खीर पाठवतात, पुरी पाठवतात, कधी मिठाई भरून पाठवतात. तर आज ना ताई म्हणजे गिफ्ट आणलं, तर मला काय वाटलं काहीतरी नवरात्री आहे ना म्हणून काहीतरी खायला वगैरे आणलं असेल. पण बघते तर म्हणतात वहिनी तुमचा ना बर्थडेचा ड्रेस आहे, माझी चॉईस आहे. तर खरंच खूप छान बघा कलर कलर बघा किती छान आहे ना. तर बघा खूप सुंदर असा ड्रेस आहे. ॲक्च्युली तो बेल्टमुळे थोडा हे होतं, जेव्हा पण मी वेअर करेल ना खूप सुंदर आहे. वन पीस आहे, आवडला मला, खूप आवडला कलर बघा.
छान आहे ना, मस्त आहे.
हां आणि कुर्ती पण दिली व्हाईट कलरची.
हा व्हाईट व्हाईट करत होतीस ना नवरात्रासाठी.
हा मी ना आता नवरात्रीमध्ये व्हाईट कलर नाहीये माझ्याकडे, मी व्हाईट कलर लवकर घेत नाही, घाण होतात पटकन. तर आता बघा एक मिळाली मला आज
हा, नवरात्रामध्ये तू यूज केलं.
नवरात्रामध्ये यूज करायला. हो खरंच. आणि ते काकी बोलत होते एकदा तरी घाल, एकदा काय मी सारखं सारखं दिसणार तुम्हाला.
हा, हे बघा मस्त आहे ना, छान आहे.
बघा किती सुंदर आहे. हा मी असं ॲक्च्युली पटकन असं घालत फ्लोरल वाले, पण आता घालून खरंच खूप छान दिसते.
हम्म, मस्त वाटते.
छान आहे. Thank you so मच ताई आणि thank you so much काकी, खरंच खूप छान वाटला. म्हणजे माझा बर्थडे तुम्ही म्हणजे आम्ही सांगितलं नंतर लेट झाला ते सांगायला, पण गिफ्ट घरी येऊन डायरेक्टली देऊन गेले. तर thank you so much, छान वाटते खरंच. आणि त्यांना किती मी फोर्स करते या या मध्ये नेक्स्ट टाइम नक्की येणार. तर आता कसं माझा नऊ दिवसाचा पूर्णपणे उपवास आहे, तर मी फ्रूट्स साबुदाणा खिचडीच खाणार आहे. तर यांच्यासाठी मी यांना विचारलं काय बनवू, तरी मध्ये बनव काहीतरी इझी पिझी. तर मी विचार केला methiche parathe आणि paneer bhurji बनवते. हेल्दी तर आहेच आणि टेस्टी पण आहे, सानूला पण खूप जास्त आवडते.
हो.
तर सर्वात पहिले इथे बघा मी एक एक ते दीड वाटी मी इथे घेतलं गव्हाचं पीठ, स्नेहा लजीज मसाला, दुसरे कोणतेही मसाले टाकायची गरज नाही आहे. आता गरम मसाला नाही येणार, जिरा पावडर नाही, कारण खूप लोक टाकतात गरम मसाले पण.
आणि हा जर मसाला तुम्हाला ऑर्डर करायचा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते. घरी बसून तुम्ही स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
थोडीशी हळद, क्रश करून काय याला ओवा डायजेशनसाठी.
ओवा अजवान क्रश करून टाकायचा.
हो,
ओके
कोथिंबीर
ओके.
आणि मेथी कट केली मी मस्त स्वच्छ करून बघा. अर्धी जुडी घेतली ना आपण.
हा,
चवीनुसार मीठ टाकते मी.
methiche parathe.
थेपला पण आहे, गुजरातीमध्ये यांनाच थेपला म्हणतात.
अच्छा,
याच्यात आलं लसणाची पेस्ट पण ॲड करतात, पण सानूला कसं ते टेस्ट आवडत नाहीये म्हणून मी ते स्किप करते.
तुम्ही आला लसूणची पेस्ट पण टाकू शकता ना.
हो, टेस्टी लागते.
आणि मस्तपैकी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपण.
आता पीठ मळून घ्यायचं जसं आपण चपात्यांसाठी करतो तसा.
लिची किचन मध्ये आली मस्त, आता तिचा अंग साफ करते ती.
ती ना आपण जिथे असणार तिथेच राहते ना सेम.
हा, लिची लिची गुड गर्ल लिची. ती आता बिझी आहे, तिचा अंग पंख साफ करून घेते. पनीरला क्रश करायला लागेल ना.
पूर्ण. हां
बघा, कोण पण बोलेल का बुर्जीच आहे म्हणून अंड्याची ना.
हो, आणि टेस्टमध्ये पण तशीच लागते, कारण सानू खाते ना, जेव्हा तुम्ही खाणार तेव्हा तुम्हाला पण ते फील येईल भुर्जीसारखा अंडा.
ओके.
पण हे खूप हेल्दी आहे ना, प्रोटीननी.
हम्म. कोथिंबीर पण ऍड केलेली आहे ऑलरेडी.
हो,
तर फायनली paneer bhurji झालेली आहे.
तर बघा आता पंधरा मिनटं झाले.
कोणता तरी मिस कॉल.
<laughs> मिस्ड कॉल आलाय.
हा,
मस्त पंधरा मिनटं झाले, मस्त असं सेट झालेलं आपलं पीठ. जास्त पण पातळ नाही करायचे, नाही तर मग ते चांगल्या प्रकारे बनणार नाही.
ओके.
थोडंसं पीठ लावायचं कारण जास्त चिकचिका होते ते. आता मी किचन प्लॅटफॉर्मवरतीच लाटणार आहे, कारण मी ऑलरेडी आता क्लीन करून घेतलेलं आहे, नाही तर तुम्हाला वाटेल, कारण ते याच्यावरती नाही बनत.
घी पण टाकायचं का?
हो, तर हे जेनिफर ताईने दिलेलं तो होममेड घी आहे आपल्याकडे, संपत आला आता. आता वीस ते तीस सेकंड झालेले. मस्त आपण असं कसं बोलणार याला, काय बोलतो आपण?
पलटी केल्या.
हां,
तर अल्टी पलटी वीस ते तीस सेकंड मध्ये आपल्याला करायचं आहे. आणि सुगंध कसला अप्रतिम सुटलेला आहे ना.
आणि खायला एकदम टेस्टी लागतात.
मेथीचा पण सुगंध, त्याच्यामध्ये घीचा पण सुगंध, आणि त्याच्यामध्ये सानू पण आले.
आता तुम्हाला असं वाटत असेल दांड्या खेळणार आहे ते.
दा दाणे केला ना रस्तो आज? नाही ना?
नाही, आता नाही.
अहो ढोलीला दया बहीण सारखी <laughs> टेपला पण बनवलंय.
थेपला पण बनवा. वा, हा हा खायचंय खायचं, तिला खूप आवडतं.
खायचं आहे ना, सानूचं फेवरेट आहे ना सानू?
प्लीज ना, मला थोडं राईस आणि हे देते.
राईस नाही बनवला मी आज, फक्त मेथीचा ते थेपला बनवलं.
भुर्जी बनवली आज, पनीर भुर्जी.
मला खायला पाहिजे.
हा हा थांब ना, आता होईल बघ.
एवढे टेस्टी असते का, मला मम्माचं खायलाच पाहिजे.
ओके ओके चालेल. बघ आता पटापट मम्मी बनवेल. फायनली एक पराठा झालेला आहे, मेथीचा पराठा. सानूला लागली भूक, ती ट्युशन मधून आली ना. हे घे तुझी डिश.
हँड वॉश केलं तिने?
हँडवॉश केलास? पटकन हँडवॉश करून ये. मी आता इथे मसाल्यांच्या ऑर्डर लिहिते आणि इथे बघा सानूचा एक पराठा संपला आणि तिला आणखीन एक पाहिजे.
गरम गरम
सानूचा फेवरेट आहे, गरम गरम मस्त लागतात ना सानू. सानूने दोन पराठे घेतलेत खायला मेथीचे आणि आता इथे तिसरा झालाय आणि चौथा रेडी होत आहे. इसे कहते खाना, दबा के पराठे को घी लगाना.
घीवालेच पराठे टेस्टी लागतात हा, कारण घी कसं टेस्टी लागते ना.
हा हम्म खूप हेल्दी आहे ना हे.
मग मुलांना ऍक्च्युली स्पेशली द्यायला पाहिजे या सगळी गोष्ट.
आपला हा याचा पण पराठा देतेस ना तू सानूला बनवून?
आलूचा, हा बीटरूटचा पण ना किती भारी लागते ना खायला, मस्त लागते.
बीटरूट. बीटरूट किती भारी लागते ना. मी एकदा खाल्लेला, कसला भारी वाटत होता बीटरूटचा.
कारण तशी ती बीटरूट नाही खात, मग तिला आप्पे देते मी, मग पराठे देते याच्या बीटरूटचा.
हम्म
पण ते आपण कसं व्हिडिओमध्ये कमी दाखवतो म्हणून लोकांना वाटतं की आम्ही काय हेल्दी खातच नाही, फक्त नॉनव्हेजच खातो.
हा मग तेच ना, आता नऊ दिवस समजेल ना आपण नऊ दिवस काय काय खातो व्हेजिटेबल्स मध्ये.
काय काय खातो.
फायनली डिश रेडी आहे. इथे स्नेहाचे पण, स्नेहाने साबुदाणा खिचडी बनवली ना.
नैवेद्य पण दाखवलं खिचडीचंच, आता आपण खातोय. तुम्ही पण घ्या.
हो.
मी बोलले तुम्ही जेवा, तर बोलले तू नाही खाणार तर मी पण नाही जेवणार.
हा मग सोबतच खाऊ ना मग.
तर व्हिडिओमध्ये नाही ते शूट केलं ना.
हा हा हे बघा paneer bhurji.
फर्स्ट टाइम ट्राय करा तुम्ही भुर्जी.
हा भुर्जी, paneer bhurji मी फर्स्ट टाइम ट्राय करणार. हे तर किती वेळा खाल्लेलं आहे. methiche parathe या मित्रांनो, आणि सुगंध तसंच येते ना सेम.
टेस्ट करा.
हम्म सेम अंड्याची वाटते सेम, काहीच फरक नाही खरंच.
ॲक्च्युली असं बोलायला नाही पाहिजे, आपल्या घरात आता उपवास आहे, पण आम्ही एक तुम्हाला आयडिया देतो की जर मुलं अंडा नाही खात तर पनीर तुम्ही त्यांना देऊ शकता, असं भुर्जी करून त्यांना खूप आवडेल.
हम्म हा ना. हा
पावसोबत पण खाऊ शकतात. आता आम्ही ठेपले म्हणून तुम्ही तसं पण करू, कॉम्बिनेशन छान आहे.
एकदम अप्रतिम. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो. फायनली आता ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे.
हम्म.
तर दिवसभर आम्ही काय काय ऍक्टिव्हिटी केली, म्हणजे नवीन मंदिर आणला घरामध्ये, देवपूजा केली, तोरण होता एक तोरण लावला.
तो लावला, छान मस्त दिवस गेला, पण खूप बिझी असं वाटलं ना आजचा दिवस.
हा आजचा पूर्ण दिवस एकदम बिझी गेला. आणि त्याचबरोबर तुम्हाला शेवटी आम्ही रेसिपी सुद्धा दाखवली.
हो
रेसिपी तुम्हाला दाखवली मेथी पराठेची, तर ही नक्की रेसिपी ट्राय करा.
ट्राय करा, लहान मुलांना खायला द्या, तुम्ही पण खा. नाश्त्यामध्ये तुम्ही कधीही खाऊ शकतात, असं नाहीये की डिनरलाच, मॉर्निंगला खाऊ शकता, दुपारी लंचला.
हा,
खूप हेल्दी आहे.
paneer bhurji तर अप्रतिम, खरंच काहीच नाही होणार.
हो, सानूने पण बघितलं किती खाल्ली, डबल घेतलेली.
सानूने डबल घेतला.
हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.